नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
भाजपा अल्पसंख्यांक जत विधानसभा मतदार संघाच्या अल्पसंख्यांक मोर्चा विधानसभा संयोजक पदी मिरासाब मुजावर यांची निवड. जत विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तमनगौडा रवी पाटील यांचे कट्टर समर्थक आसंगी तुर्क गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय मिरासाब मुजावर यांची जत विधानसभा अल्पसंख्यांक मोर्चा विधानसभा संयोजकपदी निवड करण्यात आली. मिरासाब मुजावर यांचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे काम पाहता महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव माननीय फारुखभाई जमादार यांच्या वतीनं ही निवड करण्यात आली. निवडीचे पत्र भारतीय जनता पार्टी वॉर रूम जत इथं देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव माननीय फारुखभाई जमादार, विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तमनगौडा रवी पाटील, माननीय आझमभाई मकानदार, पप्पूभाई अत्तार, ऋषी भैया टकले, माजी सरपंच परिषदेचे अध्यक्ष बसवराज पाटील, रामचंद्र हत्तळी पाटील व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माननीय मिरासाब मुजावर यांनी भारतीय जनता पार्टी व माननीय तमनगौडा रवी पाटील यांच्यासोबत खंबीरपणे राहण्याचा विश्वास व्यक्त केला व सर्वांचे आभार मानले.